जय महाराष्ट्र, जय खानदेश. मित्रांनो, आपण आहे आता शिलफाटा, कल्याण शिलफाटा या ठिकाणी. या ठिकाणी बघू शकता, कंटेनर हा पलटी झालेला आहे, बघू शकता. अक्षरशः डिझेलचा टँकही फुटलेला आहे, बघू शकता. इसको कुछ हुआ नहीं ना? कोई गिरा तो? कैसा, तुम किसको बचाने गए थे क्या? वो
झोल मार गया था ना, इसीलिए पलटी हो गई.
ड्रायव्हर हो तुम?
ड्रायव्हर है, ड्रायव्हर.
कब हुआ है?
सुबह 4:30 बजे.
अरे बाप.
मित्रांनो, कसं आहे, आपण प्रत्येक ड्रायव्हर मित्रांनी गाडी ही सांभाळून चालवणं गरजेचं आहे. ही टर्निंग असल्या कारणामुळे ड्रायव्हरकडून झोल गेलेला आहे. एकतर गाडी ही स्पीड असेल असं अंदाज आहे माझा, बघू शकता. आणि आपण प्रत्येक ड्रायव्हर मित्रांनी गाडी ओव्हर हाईट करू नये. कुठला अनर्थ घडेल, कधी गाडीचा झोल जाऊ शकतो. हा झोल गेलेलाच प्रकार वाटत आहे, बघू शकता. आता गाडी उचलण्यासाठी गाडी मागवलेली आहे, बघू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला अजून ह्याच्या शिलफाट्यामध्येच अजून काही अंतरावरती दुसरा ॲक्सिडेंट झालेला आहे कारचा, तोही दाखवत आहे. मित्रांनो, चुकी कोणत्या ड्रायव्हरची हे महत्त्वाचं नसतं मित्रांनो. आता तुम्ही म्हणणार की मला 20 वर्षाचा अनुभव आहे, 25 वर्षाचा अनुभव आहे, पण आहे ना, समोरचा व्यक्ती जो येतो त्याला किती अनुभव आहे आणि काय, कधी कधी एखाद्याला वाचवण्याच्या दृष्टिकोनातनंही अपघात होतो. हे बघा, आपलं घरी कोणतरी आपल्या आई, बहीण किंवा आपली बायको, मुलं हे आपलं संध्याकाळीची वाट बघत असतात की माझा नवरा संध्याकाळी येईल. या दृष्टिकोनाने आपण विचार करून ड्रायव्हिंग करण्याची गरज आहे. आपण व्हिडिओ जास्तीत जास्त ड्रायव्हर मित्रांपर्यंत पोहोचवा आणि गाडी ही सुरक्षित चालवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मित्रांनो, कुठली जीवितहानी झालेली नाही आहे.
बघू शकता, हा कल्याणला जाणारा रस्ता आहे वाशी आणि ह्याचबरोबर सर्कलच्या ठिकाणी हा ह्या मुंब्र्याचा रोड आहे हा आणि हा कल्याण याच्याबरोबर डाव्या साईडला झालेला आहे हा सर्कलला बघू शकता. चला, आपण पुढं जो कारचा अपघात झालेला काही अंतरावरती तोही मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. म्हणजे कुठलाही ड्रायव्हर म्हटला, तुम्ही अर्धा तास लवकर पोहोचवलं, एक तास लवकर पोहोचले की तुम्हाला बक्षीस नाही भेटणार, आवड नाही मिळणार आहे. तुमचा पगार जेवढा आहे तेवढाच मिळणार आहे. काही अंतरावरती हा दुसरा ॲक्सिडेंट झालेला आहे, बघू शकता मित्रांनो. तुम्हाला बोललो होतो मी, तुम्हाला दुसरा ॲक्सिडेंट झालेला मी दाखवतो. आता चुकी कोणाची असेल याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे आपण सुरक्षित गाडी चालवली पाहिजे. माझं हेच म्हणणं आहे मित्रांनो. किती मोठा एक्सपिरियन्सवाला जरी असेल ड्रायव्हर तरी त्यांनी ड्रायव्हिंग करताना आपली काळजी घेणं गरजेचं आहे. आपणही सुरक्षित राहा मित्रांनो आणि आपल्या इतर मित्रांनाही हा व्हिडिओ पाठवा आणि सुरक्षित गाडी चालवण्याचा सल्ला द्यावा. हे बघा, अक्षरशः त्या ठिकाणी बघू शकता काय झालेलं असेल काय सांगता येत नाही मित्रांनो. कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला असेल किंवा काय ड्रायव्हरनी, बघू शकता झालेली घटना. अक्षरशः दिसून येते आपल्याला, काय झाले असेल काय माहीत नाही आपल्याला. सुरक्षित ड्रायव्हिंग करा मित्रांनो, आरोग्याची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.